केलं. आता काय आहे, हे मिटवायचं असेल तुम्ही मिटवा, नक्षा पेटवा.
नाही पण असं झालंय.
आता उजेड पडलेला आहे. तुम्ही काय बोललेला, मी कुणाचे उसने शब्द ठेवत नाही.
हा
तुम्ही म्हणालात सगळे दिवे विझले तेव्हा काजव्या दिसू. आता काय आहे, तुम्ही येऊन उजेड पडला, दिवा पेटला, लपला काय दिवा पेटला, त्यामुळे आता हा काजवा कुणाला दिसणार नाही. मी असून नसूनही आता सारखा आहे. तेव्हा निरंजन म्हणाला ठाई.
तुझे
याचा नमस्कार.
आशीर्वाद विचार न करता आशीर्वाद दिला.
वीरभद्राच्या मुखात वीरभद्राच्या मुखातून निघणारे शब्द पितृ आज्ञेसाठी आज इंद्रजिताची मुक्तता करण्यासाठी वीरभद्र इथपर्यंत आलाय.
हा
आपल्याकडून मला एकच हवंय, हे वीरभद्राचे शब्द सत्य की असत्य?
वीरभद्र केव्हाही असत्य भाषण करणार नाही, कारण तो प्रतिरुद्र आहे. त्याच्यामुळं त्यानं जे तुला कथन केलं ते केवळ सत्य आहे आणि म्हणूनच त्यानं सांगितलं ते तुला सांगतोय. आताच्या आता ज्याला बंदिवान तू केला त्याची मुक्तता तुला करायची.
नक्कीच त्याची मुक्तता मी करेन, पण मातेची आज्ञा व्हायला हवी.
हा
जोपर्यंत मातेची आज्ञा मला होत नाही तोपर्यंत इंद्रजिताची मुक्तता होणार नाही.
मग या विश्वाच्या पाठीवर तुला मातृआज्ञा श्रेष्ठ की पितृआज्ञा?
मातृआज्ञा श्रेष्ठ की पितृआज्ञा यापेक्षा प्रथम दर्शनी आज्ञा मला कोणी दिली त्या आज्ञेचं पालन करत असताना ती जबाबदारी जोपर्यंत दिलेली आहे पेलत नाही तोपर्यंत दुसरी आज्ञा मी ग्राह्य मानत नाही, हे माझं तत्व आहे.
मग गजानना या विश्वाच्या पाठीवर एका पतिव्रतेला, एका सतीला तिच्या नवऱ्यामुळे महत्व आहे की ती स्वतः समर्थ आहे?
या विश्वात प्रत्येक स्त्रीला हे तिच्या सौभाग्यावरूनच महत्व आहे.
होय ना?
हा
मग या नवऱ्याची आज्ञा श्रेष्ठ, नवऱ्याची इच्छा श्रेष्ठ, नवऱ्याचं वचन श्रेष्ठ असायला हवं माझ्या पत्नीला. मग माझं जे वचन ते माझ्या पत्नीचं वचन आणि माझ्या पत्नीचं वचन ते तुझं वचन, म्हणजे शेवटी माझी इच्छा परिपूर्ण करा करणं तुला क्रमप्राप्त आहे. त्याच्याही पुढे मला सांग, प्रत्येकाच्या कुशीकुलात जन्माला येणाऱ्या पुत्रावर पुत्राला किंवा त्याच्या कन्येला कुळ कुणाचं लागतं?
हा पित्याच नक्की.
जन्मदात्या बापाचं. मग कुलाच्या उद्धारासाठी तू काय करशील ते सांग.
मुलाच्या पित्याच्या कुळाच्या उद्धारासाठी मी काय करेन?
काय करशील?
महादेव, तुम्ही सुंदर मुद्दा उपस्थित केला. म्हणे या विश्वात तुमचं वचन मातेला श्रेष्ठ आहे आणि मातेचं वचन पुत्राला श्रेष्ठ आहे. मग त्याच मातेचं वचन पिता म्हणून नवऱ्याला सुद्धा श्रेष्ठ असायला हवं. मग असं जर का होतं तर ज्यावेळी माझ्या मातेनं स्नान करण्यासाठी गेली आणि स्वतःच्या मळीनं एक पुत्र जन्माला घातला आणि त्याला द्वारपाल म्हणून ठेविलं, त्यावेळी माझ्या मातेची इच्छा होती की कुणीही माझ्या आज्ञेशिवाय स्नानगृहात प्रवेश करू नये.
शाबास.
मग हे मी तुम्हाला कथन वारंवार करण्यासाठी तत्पर झालो, पण क्रोधाला क्रोधामुळे तुम्ही झाला, माझं शिर तुम्ही धडा वेगळं केलं. मग भोलेनाथ, जर का मातेचं वचन पुत्राला दिलेलं तुम्हाला श्रेष्ठ नसेल तर तुमचं वचन मातेला देऊन मी का ते श्रेष्ठत्व तुम्हाला देऊ?
तुझ्या म्हणण्याप्रमाणे तुझ्या मातेनं तुला द्वारपाल म्हणून ठेविला, पण या बापाला त्याची कल्पना असायला हवी. दुसरी गोष्ट, मार्गाने जाणारा कुणी पण सांगेल मी शंभू महादेवाचा पुत्र, मी मान्य करायला तयार हवाय ना?
मग भोलेनाथ, माझ्या मातेला मला द्वारपाल म्हणून ठेविलं याची कल्पना जर का तुम्हाला असायला हवी तर तुम्ही मला वचन देतात याची कल्पना माझ्या मातेला देऊन या.
हा हा वचनाचा प्रश्न राहिला बाजूला. माझ्या पत्नीनं कुणाला वचन दिलं याच्यापेक्षा तिच्या नवऱ्यानं कुणाला वचन दिलं हे सुद्धा महत्वाचं आहे.
आता हो
आणि मगाशी तू म्हणाला कुळाच्या उद्धाराकरता नव्हे तर प्रत्येक स्त्रीचं पातिव्रत्याचं तेज म्हणजे तिचा नवरा आहे.
नक्की
मग त्या नवऱ्याच्या इच्छेकरता जर या पत्नीनं आपला शब्द मागे घेतला तर बिघडलं कुठं?
भोलेनाथ, आता संशय मला तुमच्या बाबतीत दाट येऊ लागला.
हा, मी संशयानच बोलणार आहे.
कारण आहे त्याला भोलेनाथ, तुम्ही कुटुंब समवेत राहण्यापेक्षा आज लंकाधीश रावणाच्या वतीनं इंद्रजिताच्या वतीनं कुटुंबात वाद निर्माण करता.
हा हा हा
मग मला सांगा, ज्यावेळी हाच लंकाधीश या लंकाधीशानं गिरिजा मातेची मागणी तुमच्याजवळ केली, त्याच्या मागणीला तुम्ही प्रोत्साहन देत गिरिजा माता त्याच्या स्वाधीन केली.
हा
त्यानंतर ती भद्रकाली नावानं प्रसिद्ध झाली. पण त्यानंतर लंकाधीश पुन्हा तुमच्याकडे आला आणि त्यानं तुम्हाला कथन केलं की जी स्त्री तू दिलीस ती स्त्री अमंगल आहे. आणि अमंगल का? कारण विराट स्वरूप त्याला दिसलं. त्यावेळी तुम्ही काय केलं? तुम्ही तुमच्या स्वतःच्या शरीराची मळ काढिला आणि मयासुराच्या पत्नीचा गर्भाचा अंश रूपानं त्या मळीचा प्रवेश केला, त्यातूनच मंदोदरी जन्माला आली आणि या मंदोदरीसाठी तुमच्या लेकीसाठी आज रावणाच्या वतीनं तुम्ही माझ्याशी भांडता.
तू आता म्हणाला या विश्वाच्या पाठीवर केवळ याच्यासाठी म्हणजेच रावणासाठी अट्टाहास मी करतोय आणि स्वतःच्या कुटुंबाबरोबर मी वादग्रस्त ठरतोय.
हं?
मला सांग रे, हे विश्वाची माझे घर असे सांगणारे आम्ही देव, तू आणि मी सुद्धा.
नक्कीच.
मग या विश्वाच्या ठिकाणी वास्तव्य करणारा रावण असेल, हा शेष असेल, अन्य कुणी असेल, प्रत्येक प्राणी मात्र लक्ष चौऱ्याऐंशी योनी, हे सुद्धा माझं कुटुंब आहे, त्यांचं दुःख ते माझं दुःख आहे. मग मी समजा माझ्या पुत्राला माझ्या पत्नीला माझ्या मागे घेतलं आणि या जगावर अन्याय केला, देव मला कोण म्हणणार?
मग भोलेनाथ, तोच प्रसंग मी पुन्हा गिरवितो. पित्याची पित्याची आज्ञा अमान्य केली म्हणून पित्यानं पुत्राचं शिर धडा वेगळं केलं, हे तुमचं तत्व आहे आणि हा तुमचा धर्म आहे. मग एका कन्येनं पित्याची आज्ञा अमान्य केली आणि इंद्रजिताबरोबर संसार थाटते, मग या पित्यानं तुमच्या मते काय करावं?
कुणाच्या बाबतीत बोलतोय?
सुलोचनेच्या बाबतीत बोलतोय,
सुलोचनेच्या लग्नाला विरोध कुणाचा?
या शेषाचा.
या शेषाचा विरोध आहे, होय ना?
ह नक्की
पण तुझ्या आईनं आशीर्वाद कोणता दिला तिला?
तुला या विश्वाच्या ठिकाणी प्रभावशाली आणि शक्तिशाली असा पती प्राप्त होईल.
होय ना? मग काय चुकलं? तिनं जर आशीर्वाद दिला तुझ्या आईनं, त्या आशीर्वादाची पूर्तता चालली ना ती.
पण भोलेनाथ, इंद्रजित या विश्वात एकच असा प्रभावशाली आहे का? दुसरा वीर नाही का? या उलट याच शेषाला जर का विश्वासात ठेवून त्या कन्येनं जर का हिला किंवा ह्याला ती वार्ता सांगितली असती, नक्कीच हा धर्म झाला असता. पण प्रथम प्रेम करून नंतर जर का याच्याजवळ तिनं विवाहाची याचना केली तर हा कन्येचा धर्म झाला का?
या विश्वाच्या ठाई तुझ्या म्हणण्याप्रमाणे या विश्वाच्या ठाई तिनं जे प्रेम केलं ते याचा नकळत केलं आणि याला न सांगता केल्यामुळं याचा त्याला विरोध आहे. पण या विश्वात मातेचा शब्द सत्य करण्याकरता झटणाऱ्यानं आईने दिलेलं वचन, आईने दिलेला आशीर्वाद याला कुठंतरी डाग लागतो याचा विचार करायला हवा.
आईला आईला दिलेली माझ्यावर जबाबदारी, आईला तिसऱ्याला दिलेलं वचन, त्यापेक्षा आईनं मला कोणती जबाबदारी दिली हे मी ग्राह्य मानतो आणि ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी भोलेनाथ मी झटतोय.
आईचा मोठेपणा घेऊन इथं आलास, आईच्या भक्तांबद्दल तुला पुळका असेल, कदाचित तुला ज्ञात नसेल, या जगाच्या पाठीवर मी कुणाला पुत्र म्हणत नाही, पत्नी म्हणत नाही.
हा
आणि मी एकदा क्रोधाने क्रोधायमान झालो तर जगाचा सुद्धा विचार करत नाही.
भोलेनाथ, गणेश सुद्धा जेवढा शांत आहे तेवढा शीघ्र कोपी आहे.
या अगोदरचा प्रसंग तुम्हाला ज्ञात आहे. मामाला मामा म्हटलं नव्हतं, पित्याला पिता म्हणायला लावू नका.
अरे तुझं शिरकमल मी तोडिलं आणि हे तुला लाविलं हे तरी ज्ञात असायला हवं.
पूर्णतः त्या जोरावर गणेश तुमच्या समोर उड्या मारतोय.
मग असं झालं असेल, तुला सुद्धा जर याच्या बरोबर जर याच्या मता माझ्या मताप्रमाणे वागायचं असेल,
मारतोय शंभूला त्यासाठी गणेश थांबू नको.
भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्या सुगंधाची, स्वतःच्या सुगंधाची स्वतःलाच फुलले, तुझे नामाने सूर भारावले तुझे. आहा नको झांज टिपऱ्या, नको भिन्न राग, नको झांज टिपऱ्या, नको भिन्न राग, झोपेत हिरवे तारा, झोपेत हिरवे तारा, झोपेत हिरवे तारा, येथे आहे जाग, तुझे नामाने सूर भारावले. आ.
आई! आई!
बाजूला जरा बाजूला.